नमस्कार, मी मुक्ता लोंढे. लोकमत मुंबईमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विधानसभा आणि लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर आता मुंबई महानगरपालिकेची किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नेमक्या कधी लागणार, केव्हा असणार याबद्दलची उत्सुकता ही राजकीय मंडळींना विशेष लागून राहिलेली आहे. त्यातच आपण पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेकडे सर्वांचंच राजकीय पक्षांचं विशेष असं लक्ष आहे. त्यासाठी बैठका, रणनीती ही आखली जाते, माजी नगरसेवकांसोबत चर्चा केली जाते. याच पार्श्वभूमीवर एक महत्त्वपूर्ण आणि एक्सक्लुझिव्ह बातमी लोकमत मुंबईला मिळालेली आहे आणि त्याच मुद्द्यावर आणि त्याच संदर्भात आपण आज या लाईव्ह मध्ये चर्चा करणार आहोत. एकंदरीत आपण पाहिलं तर शिवसेनेमध्ये जेव्हा फूट पडली होती त्यानंतर दोन गट निर्माण झाले. तो जो किस्सा आहे किंवा जी घटना आहे ती नव्याने सांगण्याची गरज नाहीये. मग आमदार वेगळे झाले, खासदार वेगळे झाले, काही शिंदेकडे गेले, काही ठाकरेंकडे राहिले. दोन हजार बावीस मध्ये असेल आपण पाहिलं तर एकंदरीत या संपूर्ण जे आहे घडामोडींना अधिकच वेग मिळालेला होता. आता याच पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेदरम्यानच आता माजी नगरसेवक शिवसेना उद्धव balasaheb thackeray पक्षाकडे नेमके किती आहेत आणि शिंदेकडे नेमके किती गेलेले आहेत, त्यांच्या शिवसेनेकडे किती माजी नगरसेवक आहे याची लिस्ट लोकमत मुंबईच्या हाती लागलेली आहे. अधिकृतपणे ही लिस्ट आहे. नेमके कोणाकडे किती माजी नगरसेवक आहे आणि याचा जो आहे फायदा मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने कितपत कोणाला होईल याबद्दलची चर्चा आपण करणार आहोत. सध्या माझ्याकडे जी लिस्ट आहे त्यामध्ये आपण पाहिलं तर त्रेसष्ट जे आहे एकंदरीत नगरसेवक, माजी नगरसेवक हे युबीटी अर्थातच शिवसेना उद्धव balasaheb thackeray पक्षाकडे आहे. तर छत्तीस माजी नगरसेवक यांनी शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेकडे जाणं पसंत केलेलं आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर हा मोठा जो आहे राजकीय गणित बसवण्यासाठी, मोठी राजकीय गणिते समीकरणे बसवण्यासाठी ही संपूर्ण जे आहे घडामोडी असतील किंवा माजी नगरसेवकांचं जे हे डिवायडेशन असेल ते झालं असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण पाहिलं तर छत्तीस नगरसेवक हे शिवसेना शिंदे गटाकडे आहे, शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेकडे आहे. तर तब्बल त्रेसष्ट नगरसेवक, त्यामधील एक जो आहे अस्वीकृत नगरसेवक असं माजी नगरसेवक असा त्यांचा आता उल्लेख करायला हवा, कारण की जी मुदत आहे एकंदरीत आपण पाहिलं तर महानगरपालिकेची ही सात मार्च दोन हजार बावीस मध्ये संपलेली होती. त्यानंतर आयुक्त जे आहे ते संपूर्ण प्रशासकीय कारभार जो आहे महापालिकेचा चालवत आहेत आणि दुसरीकडे नगरसेवक आहेत ते माजी झालेले आहेत. निवडणुका नेमक्या लागणार कधी याबद्दलचा देखील आपण उल्लेख करणार आहोत. एकंदरीत आपण पाहिलं तर प्रभाग रचनेचा मुद्दा किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा मुद्दा हा सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि त्या संदर्भामध्ये येत्या बावीस जानेवारी रोजी अर्थात नववर्षामध्ये या संदर्भातील सुनावणी प्रक्रिया पार पडणार आहे आणि या सुनावणीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. पुन्हा एकदा आपण मुद्द्याकडे येऊया, कुणाकडे किती माजी नगरसेवक आहे आणि आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या याचा कितपत फायदा कोणाला होणार, कशा प्रकारे रणनीती आखली जाणार याबद्दलची आपण चर्चा करूया. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे त्रेसष्ट माजी नगरसेवक हे उद्धव balasaheb thackeray पक्षाकडे आहे, शिवसेनेकडे आहेत uddhav thackeray यांच्या. त्यातील आपण पाहिलं तर अनंत भिकू नर हे सध्या आमदार झालेले आहेत. अर्थातच जोगेश्वरीमधून ते निवडून आलेले आहेत. सध्या विधानसभेच्या ज्या निवडणुका झालेल्या होत्या त्यामध्ये त्यांना तिकीट मिळालेलं होतं आणि त्यानंतर ते विजयी झालेले होते. ते पहिले नगरसेवक होते आणि त्यानंतर आता आमदारकीची लॉटरी त्यांना लागलेली आहे. एकंदरीत त्यांचं नाव यामधून वगळता आपण वगळायला हवं आणि त्यानुसारच त्रेसष्ट पैकी बासष्ट माजी नगरसेवक आता uddhav thackeray यांच्यासोबत आहे. तर कुठेतरी छत्तीस जणांनी शिंदेकडे जाणं पसंत केलेलं आहे. आता हे छत्तीस माजी नगरसेवक नेमके कोण आहेत याबद्दलचा देखील आपण उल्लेख करूया. जी मुख्य नावं आहेत ती मी आता तुम्हाला वाचून दाखवणार आहे. अर्थात सर्वच माजी नगरसेवक हे महत्वाचे आहेत, मुख्य आहेत. त्यातल्या त्यात चर्चेमध्ये असणारे जे नावं आहेत ते मी एकदा तुम्हाला सांगते. शिवसेना शिवसेना शिंदे गटाकडे किती नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत ते आपण जाणून घेऊया. पहिलं आहेत बाळकृष्ण ब्रीद. एकंदरीत आपण पाहिलं तर शीतल म्हात्रे या वारंवार माध्यमांशी चर्चेमध्ये असतात, चर्चे जे आहे कनेक्टेड असतात, त्यामुळे शीतल म्हात्रे या देखील त्या माजी नगरसेवक आहेत, त्या शिवसेना शिंदे गटासोबत आहे. तर रिद्धी खुरसंगे असेल, गीता सिंघण असेल, संध्या दोशी असेल, एकनाथ हुंडारे असेल, आत्माराम चाचे, विनय सावंत, स्वप्नील टेंबवलकर, रेखा रामवंशी आणि प्रतिमा खोपडे, प्रवीण गजानन शिंदे, सदानंद परब हे सगळे जे आहे माजी नगरसेवक सध्या शिवसेना शिंदे यांच्यासोबत आहे, शिंदे गटासोबत आहेत, त्यांच्या पक्षासोबत आहेत. यासह अमय घोले हे युवा सेनेसोबत देखील महत्वपूर्ण जे नाव आहे ते जोडलं गेलेलं होतं. आता ते माजी नगरसेवक आहेत आणि ते eknath shinde यांच्यासोबत आहेत. तर दत्ता नरवणकर हे देखील वारंवार चर्चेमध्ये असतात, अतिशय महत्वाचं हे नाव आहे, शिंदेसोबत आहे ते सध्या. आणि यशवंत जाधव भायखळ्याचे जे चर्चेत असलेलं नाव आहे, त्यांच्या पत्नी यामिनी जाधव या देखील जे आहे आपण पाहिलं तर आमदारकीसाठी गेल्या टर्ममध्ये त्या आमदार होत्या, लोकसभेसाठी उभे राहिलेल्या होत्या, मात्र त्यांचा पराभव झाला आणि आता पुन्हा एकदा आपण पाहिलं तर विधानसभेमध्ये देखील त्यांचा पराभव झालेला आहे. एकंदरीतच जे भायखळाचे नवनिर्वाचित आमदार आहेत जामसुतकर ते सध्या ठाकरेंसोबत आहेत, त्यांनी त्यांचा दारुण पराभव केलेला आहे. आणि या संपूर्ण पार्श्वभूमीवर आपण पाहिलं तर हे संपूर्ण छत्तीस जे आहेत माजी नगरसेवक शिवसेना शिंदे गटासोबत आहे. तर पुढील यादी मी वाचून दाखवणार आहे. ही यादी एक्सक्लुझिव्ह लोकमत मुंबईच्या हाती लागलेली आहे आणि त्यानुसार आता माजी नगरसेवक शिवसेना उद्धव balasaheb thackeray पक्षाकडे तब्बल त्रेसष्ट आहे. त्यापैकी आपण पाहिलं तर जे आमदार झालेले आहेत अनंत भिकू नर यांचं नाव आपण वगळू शकतो आणि एक अस्वीकृत म्हणून माजी नगरसेवक असतो त्यांचंही नाव आपण वगळू शकतो. बाकी महत्वपूर्ण नावांचा मी उल्लेख करेल. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सर्वच माजी नगरसेवक हे महत्वपूर्ण आहेत, मात्र चर्चेमध्ये असणारी नावं आहेत त्यांचं मी जे आहे नाव इथं तुम्हाला सांगणार आहे. अर्थात ही मोठी खूप यादी आहे, त्यापैकी अगदी जे आहे महत्वाच्या नावांचा मी उल्लेख करते, त्यामध्ये तेजस्वी घोसाळकर असतील, सुजात पाटेकर असतील, संजय घाडी असेल, हर्षद कारकर असतील, यासह शुभदा गुडेकर असतील, माधुरी भोईर, गीता भंडारी, सुहास वाडकर, तुळशीराम शिंदे ते अपक्ष म्हणून होते आपण पाहिलं तर, संगीता सुतार, साधना माने, राजुल पटेल, प्रियंका सावंत, संदीप नाईक, सदानंद परब, दिनेश कुबल, रोहिणी कांबळे, प्रज्ञा भुतकर, चंद्रशेखर वासुदेव वायंगणकर, हाजी मोहम्मद हलीम खान असतील, दीपाली गोसावी असेल, दीपमाला बडे, रमेश कोरगावकर असतील, यासह उमेश माने, राजराजेश्वरी रेडकर, स्नेहल मोरे आणि एकंदरीत खूप मोठी अशी यादी आहे. त्यापैकी आणखीन महत्वाचे नाव म्हणजे आपण पाहिलं तर किशोरी पेडणेकर, ज्या गेल्या टर्म मध्ये मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदी त्या विराजमान झालेल्या होत्या, त्या ठाकरेंसोबत आहे, त्यांनी ठाकरेंसोबत राहणं पसंत केलेलं आहे. आशिष चेंबूरकर असेल, हेमांगी वरळीकर, प्रीती पाटणकर आणि आपण पाहिलं तर दत्ताराम पोंगडे, सचिन पडवळ, रमाकांत रहाटे, सोनम जामसुतकर, आणखी भली मोठी यादी आहे आणि अरविंद भोसले हे स्वीकृत म्हणून असं त्यांचं नाव या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. या संपूर्ण जे आहे लिस्ट ही लोकमत मुंबईच्या हाती लागलेली आहे, अधिकृतपणे ही लिस्ट समोर आलेली आहे. पुन्हा एकदा उल्लेख करते, शिवसेनेच्या नव्याण्णव माजी नगरसेवकांपैकी आता uddhav thackeray यांच्याकडे तब्बल त्रेसष्ट माजी नगरसेवक आहेत, तर छत्तीस नगरसेवक यांनी शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेमध्ये जाणं पसंत केलेलं आहे. आता मुंबईमधील नेमका ठाकरेंचा प्रभाव किती आहे याबद्दलचं गणिते मांडायची झाल्यास किंवा याबद्दलची थोडक्यात जे आहे सध्याची स्थिती सांगायची झाल्यास तर नुकत्याच झालेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने याचा आपण अंदाज लावू शकतो. आपण पाहिलं तर सध्या ज्या लोक विधानसभेच्या निवडणुका झालेल्या होत्या त्यामध्ये मुंबईमध्ये छत्तीस जागा आहेत विधानसभेच्या. सर्वाधिक जे आहे आमदार हे ठाकरेंचे निवडून आले होते, तब्बल दहा आमदार हे शिवसेना उद्धव balasaheb thackeray पक्षाचे निवडून आलेले होते. तर खासदारकीबद्दल सांगायचं झाल्यास, लोकसभेबद्दल सांगायचं झाल्यास तर त्यापैकी आपण पाहिलं तर तीन खासदार हे सध्या शिवसेना जे आहे ठाकरेंकडे आहेत. एकंदरीतच आपण पाहिलं तर प्रचंड कस हा निवडणुकीदरम्यान ठाकरेंना लावावा लागला होता. महाविकास आघाडीसोबत राहिल्यामुळे कुठेतरी जे आहे या संपूर्ण मतांची गणिते जुळवण्यासाठी महाविकास आघाडीमधील नेत्यांना एकंदरीत जी आहे राजकीय रणनीती आखावी लागली होती. तर महायुतीमध्ये अनेक जे आहे स्ट्रॅटेजीज आखल्या गेलेल्या होत्या, सर्वे केलेला होता. प्रत्येक पक्ष हा निवडणुकीच्या दरम्यान सर्वे करतच असतो. अशातच आमच्या पाठीमागे महाशक्ती आहे असा वारंवार शिवसेना शिंदे गटाकडून, शिंदे यांच्या पक्षाकडून जो आहे उल्लेख होत असतो आणि त्यानुसारच त्यांनी जे आहे विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका लढलेल्या होत्या आणि त्यानुसार महायुतीला महायुतीला जरी जे आहे महत्वपूर्ण यश मिळालेलं असलं तरी कुठेतरी ठाकरेंसाठी जो विधानसभेचा निकाल लागलेला आहे तो अतिशय अनपेक्षित आहे. आणि त्यानुसारच मुंबईमध्ये तर आपण पाहिलं तर त्यांचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वीस आमदार निवडून आले, त्यापैकी दहा आमदार हे फक्त मुंबईमधून निवडून आलेले आहेत. मुंबईमध्ये विधानसभेच्या छत्तीस जागा आहेत, त्यापैकी दहा जागा मिळवण्यामध्ये ठाकरेंना यश मिळालेलं आहे. आणि यानंतर मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी कुठेतरी शिवसेना ठाकरे गटाकडून असेल किंवा शिंदे यांच्या पक्षाकडून असेल रणनीती आखली जातीये. आमदारांच्या असतील किंवा माजी नगरसेवकांच्या, कार्यकर्त्यांच्या, गटनेत्यांच्या, शाखा प्रमुखांच्या बैठका आयोजित केल्या जात आहेत. अगदी काही दिवसांपूर्वीच uddhav thackeray यांनी त्यांच्या मातोश्री या निवासस्थानी माजी आमदार माफ करा माजी नगरसेवकांची बैठक बोलावलेली होती आणि या बैठकीदरम्यान महत्वपूर्ण विषयांवर खल झाला. शाखांमध्ये जाऊन लोकांशी कनेक्टेड व्हा, ग्राउंड लेवलवर जा, हिंदुत्वाचा मुद्दा असेल तो देखील तेव्हा त्यांनी अधोरेखित केलेला होता. आणि याच पार्श्वभूमीवर आता आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकींकडे प्रत्येक पक्षाचं लक्ष राहिलेलं असताना मुंबई महानगरपालिकेवर नेमकं भगवा कोणाचा फडकणार हा प्रश्न चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे. कारण की गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेवर आहे. मात्र उल्लेख करायचा झाला पुन्हा एकदा तोच किस्सा सांगावा लागेल, तीच घटना सांगावी लागेल, ती म्हणजे शिवसेनेमध्ये झालेले अभूतपूर्व अशी फूट आणि त्यानंतर संपूर्ण जे आहे महाराष्ट्राचं राजकारण हे तीनशे साठ अंश पर्यंत जे आहे फिरलं गेलं होतं. एकंदरीत आपण पाहिलं तर या पार्श्वभूमीवर आता मुंबईवर नेमकं कोण भगवा फडकवणार यासाठी चर्चा केली जाते, रणनीती आखली जाते आणि त्यानुसार सध्या नेमकं कोणाकडे किती आमदार असतील, माफ करा किती माजी नगरसेवक असतील याबद्दलची लिस्ट आम्ही जेव्हा काढली तेव्हा एक महत्वाची माहिती समोर आलेली आहे. मी शेवटी जाता जाता पुन्हा एकदा हा मुद्दा काय होता चर्चेचा त्याचा उल्लेख करते. त्यापैकी आपण पाहिलं तर त्रेसष्ट माजी नगरसेवक हे uddhav thackeray यांच्यासोबत आहेत नव्याण्णव पैकी. त्यापैकी आपण पाहिलं तर छत्तीस जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी शिवसेना शिंदेकडे जाण्याचं प्राधान्य दिलेलं आहे. अर्थात त्याची गणितं वेगळी असतील. मुंबईमध्ये सत्ता काबीज करायची असेल तर त्यासाठी अनेक जे आहे राजकीय समीकरणे जोडावी लागत असतात. त्यामुळे आता महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी निवडणूक ही मुंबई महानगरपालिकेदरम्यान पण होते का हा प्रश्न उपस्थित होत आहे. आता हा प्रश्न उपस्थित होण्यामागचं देखील महत्वपूर्ण कारण आहे, ते म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती ती म्हणजे शिवसेना उद्धव balasaheb thackeray हा पक्ष स्वबळावर निवडणुका लढणार आहेत. अर्थात विधानसभेचा जो निकाल लागला त्या पार्श्वभूमीवर कुठेतरी मोठा फटका हा जे आहे ठाकरे गटाला बसलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर वेगळा निर्णय हा ठाकरे गट घेण्याच्या तयारीत आहे असं एकंदरीतच या संपूर्ण घडामोडींवरून दिसून येते. आणि स्वबळावर निवडणुका या मुंबई महानगरपालिकेच्या लढवल्या जातील का हा अद्यापही प्रश्न आहे किंवा या संदर्भात चर्चा होतीये अशी देखील माहिती सध्याच्या घडीला समोर येते. मात्र आपण पाहिलं तर राष्ट्रवादी असेल, शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्या विरोधामध्ये असेल किंवा एकंदरीतच ठाकरे गट हा वेगळा निर्णय घेण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. तर कुठेतरी शिवसेना शिंदे गटाकडून असेल, त्यांच्या पक्षाकडून असेल, जर महायुतीमधून एकत्रित निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तर कुठेतरी ही गणिते देखील किंवा या याच पार्श्वभूमीवर देखील ठाकरेंना त्यांची पुढील रणनीती आखावी लागणार, कारण की तीन पक्ष असतील किंवा त्यांच्यासोबत असणारे महाविकास आघाडीमधील जर स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला तर या संदर्भात आपण सध्या बोलतोय, जर स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला तर कुठेतरी या संदर्भात एक महत्वपूर्ण जे आहे निर्णय हा ठाकरेंना घ्यावा लागेल, कारण की महायुती समोर तीन पक्ष असतीलच ठाकरेंसमोर, तर कुठेतरी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांचा पक्ष असेल, हे देखील पक्ष त्यांच्यासमोर उभे असतील. त्यामुळे आगामी निवडणुका स्वबळावर महानगरपालिकेच्या लढवाव्यात की नाही या संदर्भात खल होतोय, चर्चा होतीये, बैठका घेतल्या जात आहेत, वरिष्ठांचा निर्णय घेतला जाईल आणि मीटिंग होईल त्यानंतरच पुढील निर्णय घेतला जाईल अशी देखील माहिती सूत्रांकडून आपल्याला मिळालेली आहे. आणि या संपूर्ण जे आहे पार्श्वभूमीवर आता आपण पाहिलं तर नव्याण्णव जे आहे माजी नगरसेवकांपैकी ठाकरेंकडे त्रेसष्ट आहे, तर कुठेतरी शिंदेकडे जाणं छत्तीस नगरसेवकांनी माजी नगरसेवकांनी पसंत केलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेचे दोनशे सत्तावीस वॉर्ड आहे. प्रभाग रचनेचा मुद्दा हा सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. बावीस तारखेला या संदर्भामध्ये बावीस जानेवारीला या संदर्भामध्ये सुनावणी प्रक्रिया पार पडणार आहे आणि यानंतरच पुढील जे आहे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तारखा असतील किंवा कशा प्रकारे प्रत्येक पक्ष यासाठी तयारी करेल तयारी करतील याची गणिते स्पष्ट होतील, समीकरणे स्पष्ट होतील. आता एकंदरीत या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट असेल किंवा ठाकरे गट असेल, पुढील नेमकी भूमिका काय घेणार याकडे आपलं लक्ष असणारच आहे. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही लोकमत मुंबईला नक्कीच फॉलो करा.